आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या उद्घाटन सोहळ्याची खऱ्या अर्थाने आहे. माननीय नामदार श्री मकरंदजी जाधव पाटील साहेब, मंत्री मदत व पुनर्वसन महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वज फडकवला जातोय. आणि फाईटची एकूण संख्या 17, महिला फाईटची संख्या 4. श्याम वालेकर, ग्राम महसूल अधिकारी पुणे, फलकधारक गौरी तेलंग. खूप खूप धन्यवाद. यानंतर क्रीडा ज्योतीचा झालेला आहे. यानंतर
मी पुणे विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2025चे उद्घाटन झाले असे जाहीर करतो व आपणा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तर उपविभागीय अधिकारी कराड माननीय अतुलजी म्हेत्रे सर, विनंती असणार आहे आता आपण खेळाडूंना सुपूर्द करावी. सर्वात आधी आता आपण स्पर्धेचं उद्घाटन आता खऱ्या अर्थाने होत आहे.
क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत उत्साहाने भाग घेऊ. स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू.
आपण आदरणीय अमोलजी येडगे. धन्यवाद चंद्रकांत सर. आणि यानंतर अशा व्यक्ती
आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय.
महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यां कोतवालापासून ते अगदी आमच्या कलेक्टरपर्यंत एवढा प्रचंड तणाव या सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी असतो. आणि त्यामुळं आज आनंद अशा अर्थानं वाटला की आमचे महसूल कर्मचारी अधिकारी आज या ठिकाणी खेळणार आहेत किंवा आपला खेळ या ठिकाणी दाखवणार आहेत आणि एक अतिशय निकोप आणि चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा या निमित्तानं माझ्या सातारमध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. याचा एक आगळा वेगळा आनंद हा मला निश्चितपणानं होतोय की या धकाधकीच्या जीवनातनं आता तुम्ही आलाय, थोडंसं ते तणावमुक्त जीवन थोडंसं बाजूला ठेवा 3 दिवस आणि खूप चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा आपण या ठिकाणी पार पाडा.
ठिकाणी म्हणजे भरपूर आपल्या कलागुणांचं वाव दाखवण्याची संधी मिळणार आहे. कारण अधिकारी म्हटले की बरंच गोष्टी जपून करायला लागतात. प्रेसचं आपल्याकडं लक्ष असतं, कोण ना कोण हे कुठं आपण चुकलो तर तक्रारी करायला लोक सर्वसामान्य कुणी असू दे मागं पुढं बघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा याच्यामध्ये आज या स्पर्धा, आज हे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्यामुळे या निमित्तानं आपल्याला जे आपले कला आहे, जे गुण आहेत ते आपल्याला अधिकृतरित्या तसं होईल तर दाखवता येणार आहे. त्यामुळे नक्कीच या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग आपला नोंदवावा. स्पर्धांपुरता व्यायाम राहू नये किंवा स्पर्धांपुरता आपण सहभागी झालो आणि 2-3 दिवसाच्या स्पर्धा झाल्यानंतर परत आपल्या मूळच्या जो दिवसाचा जो म्हणजे आपलं काम आहे किंवा आपला जो जॉब म्हणतो आपण त्याला लागलो असं न करता व्यायाम आपल्या याच्यामध्ये कायम आपण ठेवावा ही नक्कीच एक सूचना या निमित्तानं मी करू इच्छितो. संघ सातारला मिळाला आहे.